कृपया प्रशासनाला आणि संयोजकांना आपण कोणतरी सहकार्य करा. स्टेजवर अनावश्यक गर्दी करू नका अशी देखील आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे. त्यांनी स्टेजवर खाली उतरा. गर्दी गडबड गोंधळ न करता आपलं देखील आम्ही सहर्ष स्वागत करतो. पत्रकार महेश चव्हाण, सचिन सापटे, मृणाल देवकुळे, पत्रकार प्रमोदजी इंगळे, महेश नलावडे आणि सनी शिंदे या सर्वच सन्मान्य पत्र गावकरचे आनंद बजरंग मोरे, सहदेव मोरे, पांडुरंग मोरे या पेठेगावच्या सर्वच मान्यवरांचं सहर्ष स्वागत. लक्ष्मण कदम, पोलीस पाटील सोनगाव, आपलं देखील सहर्ष स्वागत आहे. सन्माननीय शंकरराव देवरे, जिल्हा नेते, शिक्षण समिती, अंकुश लोटेकर, अनिल भिलारे आणि तातोबा भिसे यांचं देखील सहर्ष स्वागत. लक्ष्मण देशमुख, उपसरपंच रवींद्र धर्वे, शशिकांत देशमुख, विशाल देशमुख या सर्वच मान्यवर मंडळींचं आम्ही सहर्ष स्वागत करतोय. कार्यक्रमाच्या निमित्ताने डॉक्टर शशिकांत साळुंके मित्र समूह बनगर, मेजर अंकुश शिंदे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष जयराम शिंदे, लक्ष्मण शिंदे, संजय शिंदे आणि समस्त ग्रामस्थ शिंदेवाडीच्या कनसे परिवारातील सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. अशोकदादा साळुंके युवा मंच, समर्थ पठार मंचच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं सहर्ष स्वागत. अमित लावंगरे, युवा नेते कळंबे, आपलं देखील स्वागत.